नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पौष्टिक असे मुगाचे डोसे कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भिजवलेले हिरवे मूग घेतले आहेत. आता हे मूग आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. हिरव्या मिरच्या टाकायच्यात. तर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता थोडीशी कोथिंबीर, थोडंसं खिसलेलं आलं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या टाकायच्यात. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे हे छान असं रवाळ वाटून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे बॅटर छान वाटून घ्यायचे. आता आपण याचे डोसे करून घेऊयात. तर त्यासाठी एका भांड्यात तयार केलेलं हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता या मिश्रणात एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक मोठा चमचा जिऱ्याची पावडर. तर इथे मी जिरे भाजून याची पावडर करून घेतलेली आहे. आणि आता यातच एक चमचा धना पावडर टाकायची, चवीनुसार मीठ. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून झाल्यावर यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये टाकले. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने डोश्याचं पीठ तयार करून झाले. आता आपण याचे डोसे करून घेऊयात. तर त्यासाठी तवा गरम करून त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आता यावर हे डोश्याचं बॅटर टाकून घेऊयात. आता डोश्याचं बॅटर टाकत असताना गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून डोसा करून घ्यायचा. आणि आता या कडेने थोडंसं तेल लावायचं आहे. आणि एक ते दोन मिनटं हे आता आपल्याला या बाजूने भाजून घ्यायचं आहे आणि नंतर पलटी करून घ्यायचं. आणि दुसऱ्या बाजूने छान असं खरपूस भाजून घ्यायचं.
आणि ते दुसऱ्या बाजूने भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व डोसे करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.